सामान्य ज्ञान स्पर्धा परीक्षा. भारतातील जनक। भारताचे राष्ट्रपिता महात्मा गांधी. आधुनिक भारताचे शिल्पकार पंडित जवाहरलाल नेहरू. भारतीय असंतोषाचे जनक लोकमान्य टिळक. स्थानिक स्वराज्य संस्थेचे जनक लॉर्ड रिपन. राष्ट्रीय काँग्रेसचे जनक ॲलन ह्यूम. हरित क्रांतीचे जनक डॉक्टर स्वामीनाथन. चित्रपटसृष्टीचे जनक दादासाहेब फाळके. राज्यघटनेचे जनक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. धवल क्रांतीचे जनक डॉक्टर कुरियन. वनमहोत्सवाचे जनक कन्हैयालाल मुन्शी.